सर, आज तुम्ही कुलगुरूंची भेट घेतलेली आहे. विविध मागण्या होत्या विद्यार्थ्यांच्या. काय नेमकी कुलगुरूंची
अ, <clears throat> मी अ, बऱ्याच पत्रकारांना कालच भेटलो, तर मी त्यांना बोललो की अ, माझं मूळ उद्देश विद्यार्थी सेनेचा पहिला कार्यक्रम म्हणून मला प्रत्येक महाविद्यालयात युनिट पाहिजे होतं आणि त्याचं हेच कारण होतं की मी प्रत्येक विद विद्यार्थ्या विद्यार्थिनीपर्यंत पोचू शकतो आणि त्याच्यामुळे मला वाटतं आजचं आंदोलन झालं, कारण असे अनेक प्रश्न आले जे आमच्याकडे, जे आम्ही तिकडच्या तिकडे सोडवू शकतो, पण सत्ता नसल्यामुळे आमच्याकडे असे अनेक प्रश्न आले जे आमच्या हातात नव्हते आणि त्याच्यामुळे आजचं हे आंदोलन मला वाटतं ते भैरव को सुनाने के लिए धमाके की जरूरत है बोलतात ना, तसं मला वाटतं आजचं आंदोलन होतं. त्याच्यामुळे आजचा धमाका होता तिकडे, मला वाटतं त्यांचे डोळे पण उघडले, कान पण उघडले. आणि अ, मागण्या म्हणजे आज मला वाटतं वि- पुणे विद्यापीठ मला वाटतं ए- ए- एकोणीसशे एकोणपन्नासचं विद्यापीठ आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे तेव्हापासून आजपर्यंत आपण मेसचं जेवण चांगलं नाही आहे ह्या बा ह्या गोष्टींवर भांडत असू तर मला वाटतं काही बघायला नको. म्हणजे ते फोटोज आहेत का आपल्याकडे? द्या. हा ना, कालच्या कालचा एक फोटो आहे जिकडे प्लेटमध्ये पोहे का काहीतरी आहेत आणि त्याच्यात झुरळ आहे.
हॉस्टेलचे हॉस्टेल आणि
हे दिसतंय? कालचा फोटो आहे.
बस हे किचनचे.
हे जेवणात दगड मिळालाय. हे आपल्या हॉस्टेलची परिस्थिती आहे. हे किचन आहे.
हॉस्टेलचे हॉस्टेलचे हे हॉस्टेलचे साहेब, वॉशरूम्स अँड ऑल.
हे वॉशरूम. मी आता कुलगुरूंना भेटायला येताना मला अनेक विद्यार्थी भेटले जे जे बोलले की आम्हाला जेवणच मिळत नाही. एक बाजूला इकडे मठ आहे, तिकड तिकडनं एक मला वाटतं प्रसाद येतो, ते ते प्रसाद ते जेवतात. एक वेळ जेवणाची सोय नसेल एवढ्या मोठ्या विद्यापीठात तर मला वाटतं लाजीरवाणी गोष्ट आहे. दुसरं म्हणजे अ, विशाखा समिती जी नेमली गेली आहे ती मला वाटतं पुण्याच्या विद्यापीठातच मला वाटतं ॲक्टिव्ह आहे, बाकी कुठच्याही महाविद्यालयात ॲक्टिव्ह नाही आहे. तिकडे त- तिचे तिकडच्या तिकडे सोडवले जातील, पण तिकडे शिक्षिकांना भेटण्यापेक्षा सॉरी ते विद्यार्थिनींना भेटणं मला वाटतं कम्फर्टेबल फील करतात, पण त्या समितीवर विद्यार्थिनीच नसल्यामुळे ते त्यांचे विषयच सांगत नाही.
हा एक मुद्दा मी मांडला. उपकेंद्र जे नाशिक आणि नगरमध्ये उपकेंद्र आहे, जी ज्या ज्या तिकडच्या ज्या ज्या मुला मुलींना डॉक्युमेंट्स लागतात त्यांना पुणे विद्यापीठाला यायला लागतं, एवढं तीन चार तास प्रवास करून, कारण त्यांना इकडेच फक्त डॉक्युमेंट्स मिळू शकतात. तिकडे बिल्डिंग तयार आहे, भूमिपूजन झालं आहे, मला वाटतं मंत्र्यांची वेळ मिळत नसेल म्हणून तिकडे अजूनपर्यंत ते ऑपरेशनल केलं नाही आहे. म्हणजे नाशिकच्या मुलांना, नगरच्या मुलांना इकडे यायला लागतं. चौथा विषय, विषय कुठून?
भाषा भवन, भाषा भवन.
मराठी भाषा भवनाचा विषय तर मला वाटतं पंधरा वर्ष गेले आहे, दोन हजार सोळाला चालू झाला आहे. पाच ब मजल्याची बिल्डिंग बांधायला ह्यांना एवढा वेळ का लागतो मला आजपर्यंत कळलं नाही आहे. म्हणजे पंधरा गे वर्ष झालं हा विषय चालू आहे, चौदा वर्षात सिलिंग बांधला गेला, त्याला पण जास्त वेळ लागला. पण मला वाटतं की पंधरा वर्षात एक बिल्डिंग नाही बांधली जात, म्हणजे मला कळत नाही हे काय करतायत. चौथा मला द्या ना तो, हे द्या ना बेस्ट.
नवीन हॉस्टेल, नवीन हॉस्टेल ड्रग्स हो
बरेचसे झालेत प्रश्न.
हो, नवीन हॉस्टेलचा विषय.
नवीन हॉस्टेलचा म्हणजे इकडे पाच इकडे मला वाटतं पुण्यातनं नाही तर मला वाटतं देशातनं आणि मला वाटतं जगातनं लोकं येतात, कारण पुणे हे मला वाटतं शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. त्यात फक्त पाच हजार विद्यार्थी राहायची सोय आहे. तर मला वाटतं आम्ही एवढं मोठं कॅम्पस आहे, मला वाटतं आम्ही एक अजून एक दहा हजार विद्यार्थी इकडे राहू शकतील अशी मागणी केली आहे. त्याच्यावर ते आता काम चालू करतायत. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ड्रग्ज. ड्रग्सचं प्रमाण पुण्यात ज्या प्रकारे वाढलं, म्हणजे तुमच्यातले काही पत्रकार माझ्याशी बोलले, पोलीस अधिकारी बोलले, आणि मला वाटतं आत्ताचीच बातमी आहे की चार हजार कोटीचे ड्रग्ज पोलिसांच्या ताब्यात त्यांनी पकडलेत. त्याच्यामुळे अनऑफिशियल आकडा काय असेल इकडे तुम्हाला सगळ्यांना ते, ती कल्पना आली असेल. आणि मला वाटतं ही खूप गंभीर गोष्ट आहे. म्हणजे ज्या मुला मुलींच्या मुलींनी, ज्या आईवडिलांनी, त्यांच्या आईवडिलांनी, ज्यांच्या आजी आजोबांनी ह्यांना खुर्चीत बसवलं आहे, त्यांना ह्या लोकांनी वाऱ्यावर सोडलं आहे. मला कळतच नाही काय चालू आहे. ड्रग्सचं प्रमाण वाढतं आहे, म्हणजे त्यांच्या आईवडिलांमध्ये काय काय विचार होत असेल, म्हणजे की कॉलेजमध्ये ड्रग्ज विकायला लागले. चार हजार कोटी आपल्याला हा सोपा आकडा नाही वाटू शकत. म्हणजे मी काल ऐकून थक्क झालो की पोलिसांनी एवढे ड्रग्ज जप्त केलेत. त्याच्यामुळे ह्या विषयावर पण ते बोलले की आम्हीच त्यांना सुचवलं ॲक्च्युली की प्रत्येक प्राध्यापकांना, कमिशनरांना भेटले पाहिजे, ते प्रत्येक प्राध्यापकांना भेटले पाहिजेत. आणि हा विषय मला वाटतं तिकडे अवेअरनेस कॅम्प्स आमच्याकडनं मदत मिळेलच, कारण आम्ही पण आता ते अवेअरनेस कॅम्प चालू करू पुण्यात, पुणे नाही तर नाशिक, अनेक शहरांमध्ये चालू करू. पण मला वाटतं त्यांनी कुलगुरू म्हणून पण ह्या गोष्टी गांभीर्याने घेतल्या पाहिजेत आणि चालू केल्या पाहिजेत. त्यामुळे ह्या प्रामुख्याने आमच्या मागण्या होत्या.
काय नेमकं त्यांनी तुम्हाला अ, दिलासा दिलेला आहे?
बऱ्याचशा मागण्या आजच त्यांनी स्वीकारल्या आहेत.
बर.
आजपासून काम चालू होतं असं सांगितलं आहे. उपकेंद्राचं काम मला वाटतं एप्रिलपर्यंत संपेल.
आणि मी त्यांना अजून एक आठवडाभर दिलं आहे.
त्याच्या पुढे नेमकी काय भूमिका असेल म्हणजे?
नाही, जसं मी तुम्हाला सांगितलं, आज बारावीची परीक्षा होती म्हणून हा मोर्चा शांततेत झाला. पण मी राजकारणात आल्यापासून माझ्या पहिल्या राजकीय केसची वाट बघतोय, त्याच्यामुळे मला ती पुण्यातनं मिळाली तर मला अति आनंद होईल. आणि मला वाटतं ती एका आठवड्यानंतर ह्यांचं उत्तर नाही आलं तर आमचं उत्तर त्यांच्यापर्यंत पोहोचेल.
ड्रग्सचं प्रमाण तुम्ही आता जो मुद्दा उपस्थित केला, गृहमंत्री राज्याचे देवेंद्र फडणवीस आहेत, ते अपयशी ठरत आहेत. चार हजार कोटीचं ड्रग्स सापडत असेल, गुन्हेगारी दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावरती वाढतीये, गृहमंत्र्यांनी याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे.
वेगवेगळ्या ठिकाणी.
सगळ्यांनीच घातलंच पाहिजे ना, गृहमंत्री आहेत ना. पण आम्ही प्रामुख्याने कुलगुरूंकडे आलो, ज्यांनी त्यांच्या हद्दीत जे आहे ती कामं त्यांनी चालू केली पाहिजेत. उपमुख्यमंत्र्यांकडे आम्ही जाऊ, आम्ही राज्यपालांकडे जाऊ, पण शेवटी ह्यांच्याकडे येणं आमचं कर्तव्य होतं, कारण अनेक वेगळे विषय होते, ते मांडणं गरजेचं पण होतं. त्याच्यामुळे ड्रग्सचं प्रमाण हे कमी होईल हे पोलीस अधिकाऱ्यांशी आम्ही भेटून आम्ही आमची काय मदत लागली त्यांना आम लागणार नाही. जसं साहेब बोलतात की त्यांना शेवटी तुम्ही चोवीस तास त्यांना मोकळा हात दिलात तर तुम्हाला महाराष्ट्राचं काय होऊ शकतं तुम्हाला माहिती आहे.
मग याच्यामागे कुठल्या नेत्याचा वगैरे वरदहस्त आहे का?
हे मला कसं माहिती?
तुम्ही म्हटलं की सत्ता नाही म्हणून.
हे मला कसं माहिती?
सत्ता नाहीये म्हणून तुम्ही.
हे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस कुठे कमी पडतायत का? कारण सातत्यानं अशा घटना घडताना दिसत आहेत किंवा राज्यातील गुन्हेगारी असेल.
तुम्ही इकडे या ना, ह्यांनी सेम प्रश्न विचारला, इकडे सेम प्रश्न विचारला. मला वाटतं गृहमंत्री म्हणून हो, जर एका शहरामध्ये चार हजार कोटीचे ड्रग्ज सापडत असतील तर हो.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट विभागाकडून पीएच डीसाठी विद्यार्थ्यांची जी दोन वेळा पूर्वपरीक्षा घेण्यात आली, त्या दोन्ही परीक्षेमध्ये पुणे विद्यापीठच नापास झालेलं आहे. आणि आता सेट विभागाची सेट संदर्भातली एप्रिलमध्ये परीक्षा आहे आणि जे प पदभार ज्यांच्याकडे आहे त्यांना अजूनही चूक झाल्यानंतर सुद्धा त्यांना पदमुक्त केलेलं नाही. या सगळ्या संदर्भात देखील काही चर्चा झाली का?
नाही, काही नाही, पण हा विषय मला आता कळला, मी बघतो हा विषय.
सर
नाशिक
राजकीय प्रश्न आहे.
तुम्ही
राज
नाशिक आणि नगर उपकेंद्राबाबत काय उत्तर दिलं? नाशिक आणि नगरबाबत काय उत्तर?
एप्रिलपर्यंत काम संपेल, चालू होईल. काल आपण बोललो ना, एप्रिलपर्यंत काम चालू होईल.
सर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जे आता फोटो दाखवले की जेवणामध्ये झुरळ सापडतायत, दगड सापडतायत, ते नेमकं कोणत्या रिफेक्टरीमधलं आहे, कोणत्या विभागाची ती मेस होती, त्या संबंधित काय तुम्हाला माहिती त्यांनी दिलेली आहे का?
सहा आणि सात हे माझ्याकडे माहिती आली, जे हॉस्टेल आहेत सहा आणि सात जे माझ्याकडे माहिती आली, तिकडे तिकडची ही परिस्थिती.
हां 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 बरं.
आणि मला वाटतं तिकडे त्या मठातनं जो प्रसाद येतो ते ते खातात. आणि आज पण ते बोलत होते की आम्ही सी एस आर कडनं प्रयत्न करतोय, कोणतरी कोणाला तरी कुठच्या तरी संस्थेला आम्हाला द्यायची इच्छा आहे. मी बोललो कुलगुरू म्हणून, मी कुलगुरू असतो तर मी माझ्या विद्यार्थ्यांना कधी भुकं ठेवलं नसतं, आपण तो ऑप्शन म्हणून ठेवू, पण तुम्ही कुलगुरू म्हणून इकडच्या विद्यार्थ्यांना जेवण, क्वालिटी जेवण मिळेल ह्याची तरी मला वाटतं काळजी घेतली पाहिजे.
राज्यामध्ये एवढे मोठे मोठे मेळावे
निवड आज आज आजच्या पेपरला बातम्या आल्यात की लोकसभेसाठी राजसाहेबांनी शब्द दिला, तुम्ही पुण्यातून लढणार म्हणून.
संधी दिली
पेपर मी नाही छापत हो, तुम्ही छापता,
नाही, पण तुम्ही तुमची इच्छा आहे?
तुम्ही पुण्याची निरीक्षक
लोकसभा.
माझी इच्छा नाही.
पुण्यातून पुणे
माझी निवडणूक लढायची इच्छा नाही आहे, पण जर साहेबांनी मला कुठेही जबाबदारी दिली तर ती मी यशस्वीपणे पार पाडीन, एवढी मी तुम्हाला सांगतो.
कुठलं ठिकाण आवडेल? पुणे आवडेल तुम्हाला?
कुठेही नगरसेवक बनवलं तरी चालेल मला, काही मला कुठेही काही बनवलं तरी चालेल, सरपंच बनवलं तरी चालेल, जी जबाबदारी देतील तिकडे मी जाऊन काम करणार.
आज सुरुवात झाली त्याची असं म्हणावं लागेल.
तुम्ही आता
आज सुरुवात झाली असं म्हणावं लागेल.
सुरुवात बरेच महिने झाली आहे.
नाही, पण आज आज जरा जास्त
आज पुण्यातून सुरुवात झाली.
मी तुम्हाला बोललो ना की गेले दोन वर्ष मी ह्याच्यावर काम करतोय. आठ नऊ जूनला दोन हजार बावीसला मला वाटतं आम्ही दौरा चालू केला महाराष्ट्राचा, तेव्हा मुंबईतनं चालू केलं आणि तिकड तिथून आम्ही प्रत्येक महाविद्यालयात युनिट स्थापन करणं हा ही आमची प्रायोरिटी होती, जे आम्ही बरेच ठिकाणी केलं. तुम्हाला तो इंडिव्हिज्युअल विद्यार्थ्यांचे किती आम्ही प्रश्न सोडवले हा आकडा पाहिजे असेल तर तो पण मी तुम्हाला देईन, पण तिथून हे सगळे प्रश्न आले म्हणून मला वाटतं की आज हा मोर्चा मला आंदोलन करणं मला वाटतं गरजेचं वाटलं.
तुम्ही आता म्हटलं की पुण्यातून पहिली केस घ्यायला मला आवडेल, पुण्यात जर पहिली केस झाली तर तर पुण्यातली पुण्यात पुण्याची जर लोकसभेची तुमच्यावर जबाबदारीच दिली तर तुम्ही लढणार का?
जर यांनी उत्तरं नाही दिली तर.
यालाच धरून यालाच यालाच प्रश्न धरून आहे की पोस्टर लागले जातात इच्छुकांचे खूप सारे पुण्यात मनसेचे
साहेबांनी दिली तर नक्की लढीन, पण माझी इच्छा नाही.
भावी खासदार
भावी खासदार म्हणून पोस्टर आहे.
भावी खासदार तर आता तुम्ही चर्चा पण सुरू आहे की भाजप बरोबर युती होणार आहे, तर मग कसं तुम्ही मनसेला
मी काही नाही बघत, कारण मी साहेबांशी बोलत असतो. हे तुम्ही बाहेर बसून काय ठरवता मला कळत नाही, पण साहेबांनी जेव्हा जोपर्यंत सांगत नाही तुमच्यासमोर येऊन तोपर्यंत काही कन्फर्म नसतं. त्याच्यामुळे तुम्ही ज्या बातम्या छापाल त्याला आम्ही उत्तरं देणं मला वाटत नाही मी महत्त्वाचं मानतो.
पण साहेब तुम्ही निरीक्षक आहेत, आतापर्यंत कुठला असा उमेदवार तुमच्या नजरेत आलाय का?
मी माझा जो अहवाल आहे, तुम्ही राजसाहेब आहात, मग मी त्यांना देईन ना.
आलाय का ते?
माझा अहवाल माझा अहवाल दिलाय त्यांना, ते जनतेसमोर मांडतील ना.
जनतेसाठी
पण आता युतीच्या चर्चा सुरू आहे, भाजप सोबत तुम्ही जाणार अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहेत.
परत हे मोठे निर्णय आहेत, त्याच्यामुळे राजसाहेब आणि तिकडचे जे वरिष्ठ नेते असतील ते चर्चा करून तुमच्यासमोर आणतील किंवा नाही आणणार, मला माहीत नाही.
तुम्ही सभा लोकसभेच्या संदर्भात सभा वगैरे
सकारात्मक
सभा वगैरे पुढचं काय नियोजन?
सभा जिकडे लढू तिकडे सभा नक्कीच होते.
पुण्यामध्ये चार लोकसभा आहेत, पुणे जिल्ह्यात चार लोकसभा आहेत, चार लोकसभेमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोणत्या कोणत्या जागेवरती पुण्यात?
परत मी तुम्हाला सांगतोय, मी निरीक्षक म्हणून आमचं काम आहे अहवाल बनवणं, सगळ्यांना भेटणं आणि तो अहवाल साहेबांपर्यंत पोहोचवणं. कुठे कुठे लढणार हे ते ठरवणार.
नाही, मनसेचे ज्या ठिकाणी उमेदवार असतील त्या ठिकाणी सभा तुम्ही घेणार का?
हो नक्की. अरे म्हणजे नाही तर कुठच्या पक्षासाठी घेऊ?
तुम्ही तुम्ही स्वतः जाणार?
हो घेईन.
आजचा जो मोर्चा आहे तो पुणे लोकसभेची तयारी आहे किंवा श्री गणेश आहे, नारळ फोडलं तुम्ही?
पुणे लोकसभेची नाही, मला वाटतं आम्ही गेल्या वर्षी पदयात्रा काढलेली कोकणासाठी, त्याच्यामुळे आमचे आंदोलन आणि हे चालूच असतात आणि त्याच्यासाठी निवडणुकीची गरज नाही लागत आम्हाला. त्याच्यामुळे हा निवडणुकीसाठी नव्हता तर विद्यार्थ्यांसाठी होता.